कसलीच जरूरत नाही आम्हाला. प्रोजेक्टच नाही सांगितलाय कोणी. तेच सांगतोय आम्ही तुम्हाला ओरडून ओरडून, प्रोजेक्ट नकोय आम्हाला हा RFD project.
नदी सुधार प्रकल्पाच्या नावावर पिंपरी चिंचवड महापालिका जवळपास 3000 झाडांची बेकायदेशीर कत्तल करत असल्याचा आरोप शहरातील पर्यावरणप्रेमी आणि नागरिकांनी केला आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेने आज नदी सुधार प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या वृक्षतोडबाबत सुनावणी ठेवली होती. सुनावणीला शहरातील शेकडो पर्यावरणप्रेमी आणि नागरिक आले होते. मात्र पिंपरी चिंचवड महापालिकेच्या उद्यान विभागाने पर्यावरणप्रेमी आणि नागरिकांच्या हरकती पूर्णपणे डावललं जात असल्याचं पर्यावरणप्रेमींनी केलं आहे. मात्र पर्यावरणप्रेमी आणि वृक्षप्रेमींनी घेतलेल्या हरकतीमुळे महापालिकेच्या उद्यान विभागाचे अक्षरशः झोप उडाली आहे.
तर ही झाडं नदीच्या जवळची आहेत. हिरवी जी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की ती झाडं ते ठेवणार आहेत आणि जी निळी दिसत आहेत ती ट्रान्सप्लांट करणार. तर ही हिरवी झाडं पाण्याच्या एवढ्या जवळ आहेत, तुम्ही जर इथं तटबंद बांधणार असाल, एम्बँकमेंट, तर कसं काय शक्य आहे हो ही झाडं तुम्ही ठेवणार आहे? म्हणजे तुमच्या ह्याच्यावर आम्ही विश्वास कसा ठेवायचा? तर असे पुष्कळ प्रश्न आहेत.
ऑलरेडी 1000 पेक्षा झाडं तोडली गेली आहेत पिंपरी साईडला आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही एकही झाड बेकायदेशीरपणे तोडलं नाहीये. आम्ही त्यांना पुरावे दाखवले की हे बघा, हे झाड आहे, तर ते म्हणतात ठीक आहे, आम्ही ह्याच्यावर विचार करू. आमचं असं म्हणणं आहे की आम्ही कायदेशीर उल्लंघन तुम्हाला दाखवतोय, ह्याच्या पुढे तुम्हाला काय विचार करायचा आहे? आम्ही जर स्पष्टपणे सांगतोय की ही कायद्याची तरतूद आहे, ह्याचं उल्लंघन झालंय, तुमचं काय मत आहे? त्यांचं काही मत नाही यावर. आम्ही परत परत तेच विषय त्यांच्यासमोर मांडले. अनेक लोकांनी अनेक विषय सांगितले की कसे हे कायदेशीर उल्लंघन आहे. Not only Maharashtra trees ऍक्टचं उल्लंघन, फॉरेस्ट ऍक्टचं उल्लंघन आहे, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन झालंय, त्यावर पण त्यांचं काही म्हणणं नव्हतं. मग आमचं असं मत झालंय सर की आता हे नुसतं हे हिअरिंग ऑर्गनाईज करतात नुसतं दाखवायला की आम्ही हिअरिंग ऑर्गनाईज करतोय. ह्याचं काही पुढे होत नाही. ह्यांना जे करायचं ते तसंच करतात आणि आम्ही मूर्खासारखे परत परत येतो.
सर्वात प्रथम 3000 झाडं तोडली जाणार नाही आहेत, 1009 झाडं आहेत. झाडं जरी कट करत असलो, बहुतांश झाडं ही मी म्हणतो तसं की इन्व्हेजिव्ह स्पेसिस आहेत, म्हणजे बाहेरचे परदेशी झाडं आहेत. परंतु आपण ती झाडं कट झाल्यानंतर जो काही त्याचा क्युम्युलेटिव्ह जे काही व्हॉल्यूम आहे किंवा एकूण जो काही होणारा जो काही त्याचा भार आहे, त्या भारासाठी आपण जवळपास 38 ते 40 हजार झाडं त्या ठिकाणी नवीन लावण्यात येणार आहे. त्या ह्याच्यामध्ये जी येणारी झाडं जी आहेत त्यातली बहुतांश झाडं ही बाहेरची प्रजाती असल्यामुळं ती आपण प्राधान्याने ती कट करणार आहोत आणि बहुतांश आपली देशी जी झाडं जी आहेत ती आपण आहे तशीच ठेवलेली आहेत आणि अनमोल वृक्ष आपण आहे तसेच ठेवून त्या ठिकाणी वृक्षांचं कमीत कमी वृक्ष कसे कट होतील याबाबत सुद्धा आम्ही काळजी घेतलेली आहे.